माहेरून 10 लाख आण, नाहीतर जीवन संपव. कोल्हापूर जिल्ह्यातील बहिरेवाडी गावात सर्वांना आदर्श वाटणारी, आत्मविश्वासाने भरलेली आणि शिक्षणाच्या जोरावर स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण करणारी प्रियंका रणजित पाटील. ती फक्त एक गृहिणी नव्हती, तर त्यासोबतच एका सुशिक्षित शिक्षिका होती. शिक्षक आणि ज्ञानाच्या जोरावर ती समाजामध्ये आदर मिळवलेला होता. ती नेहमी हसतमुखच राहत असे. तिच्या हसतमुख चेहऱ्यामुळे कधीच कुणाला या गोष्टीची कल्पनाही आली नाही की तिच्या आयुष्यामध्ये नेमकं काय सुरू आहे. प्रियंका कुंडल या सांगली जिल्ह्यातील छोट्याशा गावामध्ये वाढलेली होती. छोट्याशा गावातील ही प्रियंका लहानपणापासूनच अभ्यासामध्ये खूप हुशार आणि मेहनती होती. घराची परिस्थिती गरिबाची असली तरी वडिलांना तिची शिक्षणाची जिद्द दिसत होती. त्यामुळे त्यांनी देखील मागे पुढे न पाहता तिची ही शिक्षणाची जिद्द पूर्ण केली. 2017मध्ये तिचं लग्न रणजित पाटील या तरुणासोबत झालं. जसं लग्न झालं तसं सारं काही सुरळीत चालू होतं. गालबोट लागू नये असा संसार सुरू होता. घरामध्ये सास सासरे, नणंद भावजाई सर्वच होते. त्यांना 2 मुली होत्या. सारं काही इतकं छान चाललं होतं की पुढे जाऊन काहीतरी चुकीचं होऊ शकतो याची थोडी देखील कल्पना कुणालाच येत नव्हती. पण जसे सुरुवातीचे नवलाईचे 9 दिवस संपले तसं सगळ्यांचं खरं रूप तिच्यासमोर येऊ लागलं. सासरच्या लोकांनी एक शुगर फॅक्टरी बघितली होती. ती शुगर फॅक्टरी त्यांना खरेदी करायची होती. म्हणून त्यांनी तिच्या मागे तगादा लावला की तुझ्या माहेरून 10 लाख रुपये आण. अगोदर प्रियंकाला ह्या सर्व गोष्टी काही इतक्या सिरियस वाटल्या नाही, म्हणून तिने त्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं. पण नंतर मात्र आपण सांगितलेल्या गोष्टीकडे लक्ष देत नाही या गोष्टीचा राग येऊन सासरच्या मंडळीकडून तिच्यावरती दबाव टाकण्यात येऊ लागला. ती उच्च शिक्षित तरुणी असून देखील सासरचे मंडळी तिला त्रास देऊ लागले होते. सासूबाईंनी देखील आपलं खरं रूप दाखवायला सुरुवात केली होती. त्या तिला सतत काही ना काही कारणावरून टोमणे देत असत. तुझ्या माहेरून पैसे आण, नाहीतर आम्ही तुला इथे ठेवणार नाही. सासू सासरे टोमणे मारत होतेच, पण त्यासोबतच तिचे दीर आणि जाऊ देखील तिला सतत त्रास देत होते.
ज्या घरात ती संसाराची सुखी स्वप्न घेऊन आली होती त्या घरामध्ये मात्र आता तिला असे जाणवायला लागले होते की आपल्याला या घरामध्ये काहीही स्थान नाही. या घरामध्ये किंमत आहे ती फक्त पैशाला. तिला असे वाटत असे की इतर सर्वजण आपल्याला हिणवतात किंवा पैसे आण म्हणून सांगतात, पण आपला नवरा मात्र आपल्या बाजूने उभा राहील, तो आपली साथ देईल, तो आपल्या बाजूने बोलेल. पण प्रत्यक्षात मात्र असं काहीही घडलं नाही. तो देखील तिच्या विरोधात थोड्या दिवसामध्ये झाला. प्रियंका काही केलं तरी ऐकत नाही हे जेव्हा संपूर्ण घराच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी रणजितचे कान भरायला सुरुवात केली. रणजित तिला आता मारहाण शिवीगाळ देखील करू लागला होता. प्रियंका त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होती, पण तो मात्र काहीही ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. सासरच्या या छळाला वैतागून तिने आपल्या घरच्यांना याबाबत कल्पना दिली. तेव्हा त्यांनी आपल्या लेकीचा छळ नको, तिला सुखाने जगता आलं पाहिजे म्हणून 5 लाख रुपये दिले. आता इतकी 5 लाख रुपये रक्कम दिल्यानंतर नवरा आणि सासरचे आपल्या मुलीला त्रास देणार नाहीत अशी तिच्या माहेरच्यांनी धारणा झाली. पण प्रत्यक्षात मात्र असे घडले नाही. पैशासाठी हपापलेले हे जण राक्षसच होते. ते फक्त 5 लाख रुपये आणले आहेत, बाकीचे उरलेले 5 लाख रुपये देखील घेऊन ये असा तगादा लगेचच तिच्या मागे सुरू करण्यात आला. ती आत्ताच माझ्या आई वडिलांकडून 5 लाख रुपये आणले आहे, बाकीचे 5 लाख रुपये लगेच कसे आणणार असं तिने समजवण्याचा प्रयत्न केला. पण ते मात्र राक्षसी प्रवृत्तीचे लोक हे ऐकण्यास तयार नव्हते. त्यांना ते 5 लाख रुपये आत्ताच हवे होते. प्रियंका आपल्याला ऐकत नाही हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी देखील तिला आणखीच मानसिक आणि शारीरिक त्रास द्यायला सुरुवात केली. तिने आपलं म्हणणं मान्य केलं पाहिजे यासाठी तर तिला उपाशी देखील ठेवले जाऊ लागले. इतकी उच्च शिक्षित असलेली ही प्रियंका मात्र या सर्व त्रासामुळे आता मनातून पुरती निराश झालेली होती. आपण आपल्या आईवडिलांना किती त्रास द्यावा असे तिच्या मनी सतत येत होते. सासरचे मात्र काहीही ऐकून घ्यायला तयार नव्हते. त्यांना फक्त पैसा हवा होता आणि तोही आत्ताच. तिच्या मनात नुसतं विचारांचं काहूर माजलेलं होतं. काय करावं हा प्रश्न तिच्यासमोर यक्षप्रश्नासारखा उभा होता. तिच्या मनानं आता हे निश्चित पकडलं होतं की आपली ह्यातून काही सुटका नाही, कारण नवराही आपला नाही आणि सासरची लोकही आपली नाहीत. बोलावं तर कुणाला आणि सांगावं तर कुणाला असे प्रश्न तिच्यासमोर उभे राहत होते.
घरात इतकी माणसं होती, पण एकही जण तिच्या बाजूला उभा राहत नव्हता किंवा विचार करत नव्हता. सगळ्यांना फक्त पैसाच हवा होता. त्या दिवशी देखील तसेच झाले होते. तो सर्वात देखत तिला पैसे आण असे सांगत होते. तिच्या अंगावरती धावून जात होते. तिला मारहाण करण्याचा प्रयत्न करत होते आणि ते देखील सर्व सक्षम. प्रियंकाला तर काय करावे ते कळत नव्हते. घरात तिची काडीचीही किंमत नव्हती. तिनं आपली नजर खाली झुकवली होती. सासू आणि जेठानी तिला घालून पाडून बोलत होत्या. त्याचं म्हणणं होतं की तुला जर का या घरामध्ये राहायचं आहे तर आम्ही जसे म्हणतो तसेच तुला करावे लागेल. तू आतापर्यंत फक्त 5 लाख रुपये आणलेले आहेस. बाकीचे 5 लाख रुपये तुझ्या आई वडिलांकडून घेऊन ये. हे सारं प्रियंका ऐकून मात्र काय करावे ते कळत नव्हते. ती फक्त रडत होती. अश्रू डोळ्यातून घळाघळा वाहत होते. आता पुढे काय? या अशा दडपणात किती दिवस राहायचे? तिचे मन विचार करू लागले. नवरा आपल्या बाजूने नाही, सासू सासरे दीर भावजाई सर्वच आपल्याला त्रास देतात. दुसऱ्या बाजूला आपले ते दिनवाणे आई वडील आहेत. त्यांच्याकडून आपण आताच 5 लाख रुपये आणलेले असताना पुन्हा 5 लाख रुपये कसे मागावे हा प्रश्न आता मात्र तिच्या प्रश्नांना सर्व तारा तुटू लागल्या होत्या. हे सारं बस झालं. कुणालाही आपल्या अस्तित्वाची किंमत नाही. माहेरी निघून गेलो तर लोक नाव ठेवतील, आईवडिलांची इज्जत पणाला लागेल. त्यापेक्षा आपणच आपलं जीवन संपवावं असा विचार करून तिने खोलीत जाऊन कपाटातून साडी काढली. भविष्यासाठी रंगवलेली स्वप्न, लग्नानंतर पाहिलेले सप्तरंगी स्वप्न, पण प्रत्यक्षात मिळालेले वेदना, हे सारं काही आता तिच्या डोळ्यांसमोर फिरू लागलं. सोनेरी स्वप्नांची चमक बाळगणारे हे डोळे आता काळ्याभोर अंधाराकडे वळू लागले होते. मनानं निर्णय पक्का झाला, काही झालं तरी डगमगायचं नाही असा विचार करून तिने ती साडी पंख्याला बांधली आणि दोन क्षणात तिने आपलं उद्याचं सोनेरी होऊ पाहणारं स्वप्न पण प्रत्यक्षात न उतरणारं जीवन संपवलं. रात्रभर त्या खोलीमध्ये कुणीच फिरकत नव्हतं. त्यामुळे कुणालाही प्रियंका नेमकं काय केलं आहे याची कल्पना आली नाही. सकाळी बराच वेळ झाला तरी देखील प्रियंका आपल्या खोलीच्या बाहेर आली नाही. तेव्हा मात्र सासूने इतका वेळ झाला तरी ही महामाया अजून झोपलीच आहे असे म्हणत दार ठोकवले, पण आतून मात्र काहीही प्रतिसाद येत नव्हता. थोडा वेळ वाट पाहिल्यानंतर मात्र आता सर्वांना थोडीशी चिंता वाटू लागली. त्यामुळे त्यांनी तो दरवाजा तोडला.
समोरचा हे दृश्य पाहून आता मात्र सगळेजण स्तब्ध झाले. प्रियंकाचं शरीर त्या पंख्याला लटकत होतं. हे काय झालं असा प्रश्न आता सगळ्यांनाच पडला होता. त्यामुळे त्यांनी जोरजोरात आरडाओरडा करायला सुरुवात केली. त्यांचा तो आरडाओरडा ऐकून आजूबाजूचे लोक देखील पळत आले. पोलिसांमध्ये खबर केली गेली. पोलीस यंत्रणा लगेचच तिथे पोचली. मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांना आपले तपास सुरू केले. ही माहिती माहेरी नातेवाईकांना समजताच माहेरचे नातेवाईक पोलिसात जमले. पती, सासू, सासरे, नणंद, दीर, जाऊ या 6 जणांवर गुन्हा दाखल केल्याशिवाय मृतदेहावरती अग्निसंस्कार करू देणार नाही अशी भूमिका त्यांनी बजावली. पोलिसांनी देखील कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून बंदोबस्त लावला. त्यानंतर मंगळवारी रात्री उशिरा पती रणजित सुभाष पाटील, सासर सुभाष हिंदूराव पाटील, सासू शोभा पाटील, विशाल पाटील, जाऊ प्रज्ञा पाटील व नणंद शीतल चव्हाण या 6 जणांवरती गुन्हा दाखल झाला. प्रियंकाने जे केलं ते योग्य होतं का? तुमचं याबद्दल काय मत आहे? सुशिक्षित मुलीने असं करण्यापेक्षा आपल्या माहेरी जाऊन आपलं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी स्वतःच्या पायावरती उभा राहायला हवं होतं, कारण ती तशीही उच्च शिक्षित होती. पण तिनं हे चुकीचा मार्ग अवलंबला आणि आपल्या जीवनाशी मुकली. सासरच्या लोकांनी कधीही सुनेवरती इतका अत्याचार करू नये की ज्यामुळे ती अगदी शेवटच्या क्षणाचा विचार करेल. अशा नवनवीन सत्यकथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.